मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर एकंदरीत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाचा आभार मानलेला आहे. सोबतच त्यांनी एकनाथ शिंदे आणि जे मंत्रिमंडळ आहे, जे लेखक साहित्यिक आहे, त्यांनी सतत पाठपुरावा केला, यांचंही अभिनंदन केलेलं आहे. आणि अभिजात भाषाचा दर्जा मिळाल्यानंतर मराठी भाषेचा दर्जा पुन्हा वाढेल अशी उमेद जी आहे त्यांनी केलेली आहे. काय देवेंद्र फडणवीस म्हणाले, आपण जाणून घेऊया.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी सतत 2004 पासून जे आहे प्रयत्न सुरू होता आणि अखेर 2024 मध्ये जे आहे हा प्रयत्न यशस्वी ठरला आहे. एकंदरीत 20 वर्षाची ही लढाई मराठी भाषेची आहे आणि याला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याची आहे. ही भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर एकंदरीत काही समाजसेवक असतील, काही प्रोफेशनल लोक असतील, काही मराठी भाषेचे जाणकार असतील, यांचं नेमकं काय मत आहे ते आपण जाणून घेतलंय. काय ते म्हणतायत ते आपण जाणून घेऊया.
या मराठीला, पालीला सुद्धा अभिजात भाषा म्हणून जो दर्जा दिला आहे, त्याचा गौरव करण्यासारखी ही गोष्ट आहे. कारण मूळ ज्याला आता मराठी ही मूळ पाली, मूळ जी भाषा आहे ती आपली मातृभाषा म्हणून, महाराष्ट्रातल्या लोकांसाठी मातृभाषा म्हणून, इतर राज्यात या भाषेला जरी तेवढा दर्जा किंवा महत्त्व नसलं तरी आमची मातृभाषा असल्यामुळं मराठीतून मोठ्या प्रमाणात साहित्य निर्माण झालेलं आहे. हा फुले शाहू आंबेडकरी विचारांचा महाराष्ट्र आहे आणि मराठीतून जे साहित्य घडलं ते मोठ्या प्रमाणात बाबासाहेब आंबेडकरांचंही साहित्य मराठीतून आता शासनाच्या वतीनं फुलेंचं साहित्य, शाहूंचं साहित्य यायला लागला. आणि महाराष्ट्र शासनाने जे पुढाकार घेतला, इतक्या वर्षानंतर का असेना, परंतु या भाषेला याचा अभिजात भाषेचा जो दर्जा दिला, तर खरंच शासनाचं अभिनंदन. उशिरा का होईना, परंतु त्यांनी तो दर्जा केंद्राच्या वतीनं मिळवून दिला. त्यामुळं राज्य सरकारचं, केंद्र सरकारचं मी अभिनंदन करतो. सोबतच त्यांनी म्हणजे मराठीसोबतच पालीला सुद्धा त्यांनी तो दर्जा मिळवून दिला, त्यामुळं मी त्यांचं सुद्धा ते अभिनंदन करतो.
मी प्राध्यापिका सरोज वाणी, मी सुद्धा महाराष्ट्रातच राहते आणि महाराष्ट्रात राहत असल्यामुळे मला एक स्वाभिमान आहे की मी या महाराष्ट्राची पुत्री आहे आणि त्यामुळे तिथे जी भाषा बोलली जाते ही मराठी. आता महाराष्ट्र काही छोटंसं राज्य नाही आहे, फार मोठं राज्य आहे आणि तिथे करोडोनी संख्या म्हणजे उपलब्ध आहे आणि हे करोड लोक जी भाषा बोलतात आहे मराठी, त्या मराठी भाषा बोलल्यानंतर तिचा दर्जा जो आहे त्याच पद्धतीचा असावा आणि म्हणून तिलासुद्धा मराठी भाषेला सुद्धा अभिजात दर्जा प्राप्त करून देण्याचं जे कार्य करण्यात आलेलं आहे ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आणि खूप देवाणघेवाणीची भाषा म्हणूयात किंवा जन्मजात आपण बोली जी बोलतो, जी काही आपल्याला उपजत येते ती आपली बोली होते, ती सुद्धा मराठी. परंतु ती भाषा तुमच्या साहित्याच्या दृष्टीने, तुमच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने जर तिला किंवा शासकीय भाषेच्या दृष्टीने तिला वृद्धिंगत करण्यासाठी अभिजात दर्जा जर मिळाला तर लोक ती मराठी भाषासुद्धा शिकतील. पुष्कळ असा गोडवा त्या मराठी भाषेमध्ये आहे आणि खूप सुंदर असं ती ऐकल्यानंतर एक मनाला शांती प्रदान होते, मनाला एक आल्हाददायक वाटायला लागतं. असे सुंदर शब्द त्याच्यामध्ये सुद्धा आहेत.
दोन्ही भाषांना जे आहे ही लढाई त्यांनी जिंकली.
जिंकली.
राज्य सरकारचं काय म्हणाल, काय कौतुक होईल का या सगळ्या गोष्टी?
बिलकुल बिलकुल नक्कीच होणार आहे. ज्या ज्या सरकारमध्ये ज्या ज्या गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत त्याचं कौतुक करणे ही प्रत्येक नागरिकांचंच काम आहे आणि त्यामुळे जे जे सरकार येतं ते त्या आपापल्या परीने चांगलं करण्याचा प्रयत्न करत असते. तर त्यामुळे मी त्यांचंसुद्धा धन्यवाद देते राज्य सरकारचं की त्यांनी या भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी ज्या काही घडामोडी इथे घडवून आणलेल्या आहेत किंवा त्याच्यासाठी जे काही क्रायटेरिया होत्या त्या क्रायटेरियामध्ये त्याला बसवण्यात आणलेलं आहे आणि त्या अस्तित्वात होत्याच, त्यामुळे तिला तिचा अधिकारच आहे त्या भाषेचा की तिला तो दर्जा प्राप्त व्हावा.
मी डॉक्टर सुजित बोधी. मला खूप आनंद होतो आहे की माझी मातृभाषा मराठी भाषा आहे आणि मराठी भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि खूप साहित्य मराठी भाषेमध्ये खूप साहित्य आहे जे लोककल्याणकारी साहित्य आहे आणि संत म्हणजे मराठी भाषेला लाभलेल्या सर्व संतांच्या वाणी ज्या आहेत त्या मराठी भाषेमध्ये आहेत. त्यामुळे ह्या भाषेला आता चांगले दिवस अजून प्राप्त होतील, जनसामान्यामध्ये ही भाषा अजून चांगल्या पद्धतीने जातील आणि मराठी भाषेचा हा जो वारसा आहे तो जनजनापर्यंत चालला जाईल असं मला वाटतं.
राज्य सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषा मिळावी यासाठी खूप प्रयत्न केले आहे. काय सांगणार, सरकारचं कौतुक होईल का या सर्व गोष्टी?
निश्चितच होईल, कारण मराठी हा हा बाणा जो आहे तो इथल्या महाराष्ट्राच्या भूमीमधला बाणा आहे आणि मराठी ही फार प्राचीन भाषा आहे, जी म्हणजे पाली भाषेपासून या भाषेची उत्पत्ती झालेली आहे आणि म्हणून जे आहे ते तिचा जो इतिहास आहे तो फार प्राचीन इतिहास आहे आणि तो इतिहास आपण जोपासला पाहिजे. राज्य सरकार, महाराष्ट्र राज्य सरकारचं सुद्धा अभिनंदन आहे की त्यांनी यासाठी पाठपुरावा केला आणि जे आहे ते या मराठी भाषेला जे आहे ते न्याय मिळवून दिला. मी पुनश्च त्यांचे जे आहे ते अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.